स्वागत आहे विनोदच्या ब्लॉगमध्ये. आता मी कारव्याला आल्या, कारल्याने कारव्याला एक मंदिर आहे. कारल्याला पण जाणार आहोत थोड्या दिवसांनी गँग घेऊन. आता कोंबरं बिंबरं आणले आणि मस्त कोंबरं घेऊन जातो मंदिरात, तेव्हा भेटू आपण डायरेक्ट. बँजो घेऊन कोणतरी आले आणि त्या बघू आपण ना, दर्शन पण घ्यायला जाऊ थोड्या वेळाला. आता चालल्या पाया पडायला आम्ही. हर्षलला अख्खा सकाळपासून गवसताना हर्षल नव्हतं, काही काम नव्हतं. हर्षल आला अख्खा सामान घेऊन. फेट करते हे बघ कौर नुसतं कोंबरं ना कोंबरंच आहे. इकडं कोंबरं कापीत घेतले आणि बाबा ही गर्दी, रास गर्दी बाबा. फोटोशूट चालू इथं. आला का रे फोटो? चला आपण पण जा पायपाराला. तो झेंडा कुठं आहे रे वरती? यो इथं का? बघ इथं वरती रातच्या झेंडाला होता जत्रेला.
आम्ही आता दर्शन झाले.
चला काही आता पाया पडलो, कोंबडा कापीत घेतला, कोंबडा कापतो. आता आम्ही जातो पडग्यात, जरा स्टॉक घेऊन येतो पेनारांसाठी थंडा. यो दुसरा कोंबडा आणला. आता आम्ही चाललो पडग्यात. पोरा पण जमत चालले, आलो आलो सगळी. या अजून दोन गाड्या आल्या, बऱ्याच गाड्या झाल्या आता.
बरं आहे.
आता जेवताना बघू आपण कवरी जाणार जमताना. चला आपण जा पडग्यामध्ये. चला पोरांना दर्शन घेऊन या तुम्ही. जनावर बघा या आयला, आपल्या इकडे जनावर तर राहिली नाही आता. अशी आता चला आम्ही दादा पडग्यामध्ये बाजार पण आहे आज. आज बंधार बिंधार सगळा बघायला भेटेल आपल्याला. टमाटी बिमाटी आंबो बिंबो ते असं ते बघू आपण. ते धबधबा बघायला यायला लागेल का आता सुकल्यान पाऊस चालू तर झाले. अरे अरे हे बघा कवडं मोठं धबधबा आहे. रस्ता पण भारी आहे. असं वाटतं मालशीत घाटान आल्या, छोटा मालशीत घाट. ह्यो बघा धबधबा भरले दोरा दोरा. बघा डायरेक्ट गोल्डन आहे. काय तो रस्ता, काय ती झारा, पावसाची अख्खी हिरवी गार होती निसती ना. आपण कारल्याला पण जाणार आहोत, बघू तुम्ही तो बघा, तो पण ब्लॉग येईल लवकर. त्या दिवसात जाणार आहोत. स्पॉन्सर भाई आपले आपण. अरे बाबा बाबू चालला, बाईला ना गाय दिसतात. अरे स्लिप मारते गाडी, एक रंगाची आहेत सगळी. बाबा टाक ना.
टाकू का इथले? अरे
गाई पण आहेत ना बैला पण आहेत, सगळी मिक्स आहेत. ती गर्दी बाबा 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 बुक्का डायरेक्ट काय हायवेला टच होले, एवढी मोठी गर्दी लागली. आता पडग्याच्या बाजारा बाजार बघायला नाही, मोठा टंडा ना तर टंडा. ऐशा सुरुवात झाली बाजारचा बागाची. आता बाबा बाजार निसता वाज बांधार. सुकी मच्छी सुकी मच्छी पब्लिक, काय तो नजारा.
सुकी मच्छी, सुकी मच्छी. तुमची आवडती कुठली सुकी मच्छी आहे ते कमेंटमध्ये सांगा. असं औषध घ्यायला आल्या या दुकानात. बाबा ते गर्दी बघा गौरी आहे. बाबा बाबा बाटल्या घेतल्या आम्ही. औषधाच्या बाटल्या एवढ्या महागात, त्यांना धूळ बसली तरी प्राइस कमी नाही होणार, एक्सपायरी झाली तरी कमी नाही होणार. त्या बाटल्या अशा आहेत का लुल्या माणसाला एनर्जी देतील डायरेक्ट सुपरमॅन. आता त्या ठेवता डिक्कीमध्ये. बाटल्या गेल्या. लिंबू विंबू घेतलं, त्याचा मटण घेतलं, तर मच्छी तो घेतले. मच्छी मार्केट पार्क आता फुल गर्दी. बाबा मच्छी मार्केट, मच्छी मार्केट बोलो पापलेट कोणबी सुरमई. Wow wow wow, look at this nice, wow wow. बाबा ही गर्दी आहे का मजा काय काय पर्यंत. कांदा लिंबू मटन बिटन सगळा घेतला. आता आलो शाकाहारी बुवा लोकांना भाजी घ्यायला. आम्ही घेतो चायनीज. अरे त्याच्यासारखं केस करावं लागते, चाप बीप लावावं लागते. काही आपल्याला रुपया पण भेटलेला आहे. रुपयाला बोललो बाय बाय. आता आपण जातो डायरेक्ट कारव्याला. चला तिथं भेटू डायरेक्ट. आता बंगला बाबा खतरनाक दिसतो डायरेक्ट. या इथं पिक्चरची शूटिंग होणार आहे इथं. औषधाच्या बाटल्या काढल्या, तिथं बसले ना औषध प्यायला. बाबा पोरा बिरा रेडी आहे. शेंगदाणा विंगदाणा खाल्ले ना आपलं पण शेंगदाणा ते बघ. बांध आला नाही का झाली सुरुवात. बाल्या मामा, बाल्या मामा येतो. आलो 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 येत चालली बाबा बाबा. पहिले ही जत्रा असतं, मग एकविरेची जत्रा असतं. पहिला मान इथं, दुसरा मान एकविरेला, तिसरा मान कुठं आहे आठवण आहे पण आहे इथं. बा इथं रातचे झेंडा घेऊन जत्रेच्या दिवशी. कुठे गेला फोकस होई नाही थांब. हा नाही दिसत रे. हनुमान नाना पण आलेला आहे. हनुमान नानाची दमदार एंट्री झालेली आहे. हनुमान नानाच्या एंट्रीला सगळे तयार आहेत. तिथल्या चालेल तिथल्या फिरून आलं, येते कशा जाऊन आलं. आपल्याला माहीत असतं आधी तर आपण पण गेलो असतो, पण जाऊन दे, आपण पुढच्या वर्षी जत्रेला जाऊ वरती. मग हे जाऊन आलं. चला अख्खी गँग आलेली आहे. टाल्या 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 अख्खी पोरा बसल्या. कोणता तरी बड्डे आहे, सिद्धांतचा बड्डे आहे का? हॅपी बर्थडे सिद्धांत. गणपती बसला आतमध्ये. हॅपी बर्थडे सिद्धांत बोला सगळे. हो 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 हो, गोरा गोरा पान,
गोरा गोरा पान.
गाड्या सुटल्या आणि कांडा इजला. अरे अरे
भेटला रे.
बर्थडे.
Happy birthday dear Siddhant, happy birthday to you. चल thank you, thank you सगळ्यांना, thank you. कोणी माकू नका. बर्थडे सिद्धांत.
नाही अजून गेले.
उचलू का यो? कागद का रे? एवढा मोठा तुकडा भेटला, बरा वाटला. अरे अरे, रंगसोला पाडू पावडा बिटा चाटत काय?
तू काय राहिली?
Happy birthday Pankaj.
मला कावला पण फोटो कोणी काढलं.
बस झालं. घे रे आता.
केली ना आदा होते ते.
चला. मी पण खातो, तुम्ही पण खा. Thank you happy birthday बोलल्याबद्दल. लिंबू दिले का काय दिले? सालाद दिले लिंबूचा. पाऊसा लिंबूचे काप. चला हनुमानानं पण जेवतो, इला सगळं पण जेवतो. इथं वारीत घेतले. पाडू पण बसलेला आहे. लोक नाही रे खंडिया, सगळी पब्लिक बसलेलं आहे.
लालपरला बघू करते काही कोणते.
अरे 10 रुपयाचा ग्लास घेतले पाणी प्यायला. बाबा गरमी नुसता गरम गरम आले आणि तो मांडीव घेतला डायरेक्ट. बाबा बर्थडे व्हरायटी.
ए कुठे गेलं ते बनवलेलं?
सलाड. जेवण बिवण झाला आता सगळ्यांचा. आता थोडी थोडी बाकी आहेत. बर्थडे बॉय पण बाकी होता, त्याने पण घेतला. याच्या अंगात तर निस्त्या देवच येतात. आता हनुमान नाना इलास काका जेवायला बसले. Happy birthday. नाही जेवायला तुम्ही जेवायला आले तर त्याच्याबद्दल पण thank you.
Caption मध्ये thank you टाकलं ना.
Happy birthday Vignesh, happy birthday Siddhant, thank you. तुला हॅपी अॅनिव्हर्सरी. सगळ्यांना बाय बाय बोलतो, मी पण जातो घरी. लाईक कमेंट शेअर करा. चला बाय बाय.
Bye bye.